आज मी जास्त खुश आहे, कारण माझे लाडक्या बहिणीचे पैसे आले. 4500 रुपये आले मला, रात्री 8:30 वाजता आले. आणि रात्री गिफ्टही भेटलं, यांनी दिले मला. लाईव्हला या. तर जय भीम. कोण आलंय लाईव्हला कमेंट करा. आज मी जास्त खुश आहे, कारण डबल डबल गिफ्ट भेटले म्हणून. प्लीज पटापट लाईव्हला या. आज कोण लाईव्हला नाही का? कारण आज एक पण कोण दिसत नाही लाईव्हला. आले आले. चला पटापट कमेंट करा, कोण कोण आले बघू. कारण मी तर खुश आहे. लाईव्हच्या स्टार्टला सांगितलं, कारण मला दोन गिफ्ट भेटले का. प्लीज कमेंट करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा.
जय भीम, जय भीम. आपण कुठून बोलत आहे? मी कल्याणमधून बोलते. झालं तुमचं चहा नाश्ता? कारण 5:30 वाजले म्हणून विचारते. जे पण कोण लाईव्हला बघताय कमेंट करून सांगा कुठून बघताय, व्हिडिओ बघताय का, कसे छान आहेत का व्हिडिओ तेही सांगा. रेणुका वारे आहे का अंगात आई साहेब? नाही, माझ्या तर नाही, तुझ्या कुणाच्या घरच्यांचं येत असेल तर काय माहित नाही. थांब जरा. जय भीम. भाऊच्या घरात कोणाच्या अंगात वार येते असं वाटते, कारण भाऊची प्रत्येक ह्याला कमेंट जरा बरेच हे असते का मानसिक थोडं हे ते कळत नाही मला, कारण कालच्याही लाईव्हला बरेचसे कमेंट होत्या. तर झालं तुमचं चहा नाश्ता? कुठून लाईव्ह बघताय हे सांगा. कोण नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक ही करा. रात्री बाहेर गेलतो, ब्लॉग बनवून छोटासा टाकला होता 1-2 मिनिटाचा, कारण मला गिफ्ट भेटलं होतं म्हणून. तर कुठून बघताय हे कमेंट करून सांगा.
ही गिफ्ट भेटले, छान आहे का? काय आहे? सेम कमेंट नाव बरोबर नाही वाचलं. काय कमेंट होती भाऊ? नंतर करा. मुंबई, हो, कल्याणमध्ये. आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघताय तेही सांगा. कारण लाईव्ह घेण्याचं कारण हे आहे की आपला वॉच टाइम कंप्लीट नाही, त्यासाठी लाईव्ह घेते रोज कंटिन्यू. हाय, हां बोला. त्यामुळे आपलं वॉच टाइम कंप्लीट झालं पाहिजे, त्यामुळे रोज लाईव्ह आहे. ब्लॉग कमी आहेत पण लाईव्ह जास्त आहे. झाला चहा नाश्ता तुमचा? गुड इव्हनिंग, जय भीम. जय भीम. कशी आहेस? मी मस्त आहे भाऊ, तू कसं आहेस? Like done, thank you. काल छोटासा 1-2 मिनिटाचा ब्लॉग टाकलेला, कोणी कोणी बघितला? ताई राम राम. हा भाऊ, जय भीम, जय शिवराय. लाईक पण करा लाईव्हला.
सर्वांना माझी विनंती आहे, कमेंट चांगली करा. हो, ते आता वर एक गेलं ना, काय बोलते, वारा आलंय का? कारण त्याच्यामुळे वाटते घरात कोणाला सगळी फॅमिलीच वाऱ्यात आहे का ती समज नाही. ताई, मी पण कल्याणकर आहे. हो का भाऊ? कुठे राहता कल्याणमध्ये? कारण मी कल्याणपासून पुढे 15-20 मिनिटाच्या अंतरावर आहे. लाईक डन ताई, thank you. अजून काय दिसली नाही बर, एकच दिसते. काल छोटासा एक 2 मिनिटाचा ब्लॉग बनवलेलं होतं, कोणी बघितला का? कारण काल मला यांनी एक गिफ्ट दिलं आणि काल दोन गोष्टी घडल्या की काल मी आत्ताच आलो ना, माहित नाही. हो का? कारण मला ते काल लाईव्ह मध्ये फोन करत होते, मी फोन घेतला नाही त्यांचा. तर आल्यानंतर गिफ्ट भेटलं, मग थोडं छोटस आणलं होतं. हा ताई, मी अडवली डोकली. हो का? अडवली. हा भाऊ, इथून जवळच आहे, जवळ आहे. जय भीम. तर ते आलं होतं, ते छोटंच होतं. नंतर जाऊन आम्ही चेंज करून आणलं पैशावरती देऊन थोडं. आणि थोड्या वेळ गेला की तिकडून लाडक्या बहिणीचे 4,500 रुपये पण आले अकाउंटमध्ये. मग काय डबल धमाका. एवढे दिवस आम्ही सावत्र बहिणी होतो, आज काल सख्या बहिणी झाल्या. सगळ्यांना पैसे भेटले इथं. माझी लाईव्ह ये ज्योती 7 वाजता. हो का? नाही ताई, नाही बघितलं का? नाही, काल 1-2 मिनिटाचाच टाकला होता, कारण लाईव्ह संपलं, यांनी लगेच आले, त्यामुळं छोटंसं 1-2 मिनिटच बोलले. कसं आहे, मी 4 वेळा तुमच्या लाईव्हला आलो. आहे तुम्ही किनवटकर आहे आहात? हो हो, मी किनवटकरच आहे, कारण कल्याणमध्ये राहतो, किनवट जवळ माझं गाव आहे. सर्वांना कडक जय भीम. जय भीम. तर आता एक दोन व्हिडिओ टाकले बनवून, लाईव्हचं टायमिंग झालं, चला बोलले लाईव्ह घेऊ आधी, नंतर व्हिडिओ बनवून टाकू.
बाजीराव यम, हे तुम्ही कमेंट केली, किनवटकर आहे का? तुम्ही पण किनवटचे आहात का? कारण बरेच किनवट साईडचे आहेत, दुसऱ्या गावचे पण आहेत, कल्याणमध्ये जास्त आहेत. बरं, मी येतो, बाय बाय. जे जे लाईव्हला बघते त्याने लाईक पण करा. ताई, तुमच्या लाईव्हला आल्यावर मात्र प्रॉब्लेम होतो की तुम्हाला कमेंट दिसत नाही. नाही भाऊ, दिसते आज. कारण त्या दिवशी मी कंटिन्यू 4 ते 5 वेळा लाईव्ह घेतलं, पण मला एकाच्याही कमेंट दिसत नव्हत्या. नंतर मी डबल पण घेतलं, दिसत होते कोणाकोणाच्या. ताई, मी बीडकर आहे. हो का? नाही, बीडचं इथं कोण नाही, पण कल्याणला तर इथून जवळच आहे. आणि आज अजून एक गोष्ट घडली. मी बाहेर चालले होते तर एक ताई मला आवाज देऊन बोलते, इकडे या ताई. मी बोलले काय? तर बोलते, ताई तुम्ही व्हिडिओ बनवता का इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर? हो बोलले. तर ते व्हिडिओ बनवतो, ते छान व्हिडिओ बनवता. कमेंट एक असं म्हणजे समोरच्याकडून छान बोललं की जास्त आनंद होतो ना, तसं झालं. त्यामुळे बोलले कधी लाईव्ह घेते, कधी तुम्हाला सांगते. समोरच्याकडून छान म्हणलं की लई भारी वाटते. तर ती माझ्यासमोरच एक व्हिडिओ नाही तर 4-5 व्हिडिओ बघतच बसले. ताई मी नंतर बघते, आता थोडं काम आहे असे बोलत होते, पण छान वाटले. तर अजून काय? कसलं गिफ्ट मिळालं ताई यांच्याकडून? हे त्याला गावाकडे तर सानिया मिर्झा बोलतात, आता इथे काय बोलते ते नाही माहिती. कारण यांचा लाईव्ह मध्ये काल 2-3 वेळा कॉल येत होता, मी घेतला नाही, तर त्यासाठी कॉल करत होते. छान आहे ना? कारण असं म्हणजे सोनं ते दुसरे. तुम्ही कोणत्या विभागात राहता कल्याणमध्ये? आम्ही चक्की नाक्याच्या जवळच आहे. कल्याणमधून ऑटोला 15-20 रुपये घेतात. हा, हे कोण आहे?
तर ह्यांनी बऱ्याच वेळा म्हणजे असं सगळ्या गोष्टी घेतात. ही गिफ्ट का बोलते, कारण ज्या वेळेस सोनं काय घ्यायचं असेल तर त्यांनीच माझ्यासोबत असतात, पण मला न माहिती होता ही पहिल्यांदा गिफ्ट, म्हणजे माझ्या बड्डेला काय दिलं नव्हतं, मीच बोलले होते नको मला, त्यासाठी आत्ता आणलं त्यांनी. सुंदर छान आहे ताई, thank you भाऊ. मग अजून काय चाललंय तुमचं? स्वरा अंतरा पेरू खातात. तर अजून तुमचं काय चाललंय सांगा, कारण माझं कंटिन्यू रोजचं टायमिंग चाललंय, दिवसभर काम करायचे, संध्याकाळी 5:30ला लाईव्ह घ्यायचे, व्हिडिओ टाकायचे. अजून काय तर तुम्ही कमेंट करताय. आता फेसबुकला पण थोड्या वेळात लाईव्ह घेणार आहे. ताई मी नक्की नाक्यावरून घरी, चक्की नाक्यावरून घरी जातो दर दिवशी. काकाचा ढाबा माहिती आहे का? हो, जवळच आहे. तिथं काय काम करतो तुम्ही? माहिती आहे ना, मी तिथं क्लासला जात होती, शिवण क्लास होता ना, 4-5 महिन्याचं तिथं जात होते मी. ताई तुमचे शिक्षण किती झाले? माझे शिक्षण तसं मी 10वी पूर्ण केले, 11वीतून सोडले, कारण घरची त्यावेळेला परिस्थिती खराब होती. त्यामुळे मग मोठी बहिणीचं लग्न झालं तर तिची डिलिव्हरी, त्यावेळेला मम्मी पप्पा बाहेर कामाला जायचे, त्यामुळे तिच्याजवळ कोण नसायचं. भाऊ तुम्ही काकाच्या ढाब्याला काय काम करता? कारण इथून जवळच आहे तो, म्हणून विचारते.
कमेंट करून सांगा. काय काय जणांना ज्यांना ज्यांना सुपर thank you. कारण आज नवीन लाईव्हला आहे का तुम्ही? आणि जे जे कोण नवीन असेल त्याने चॅनेल सबस्क्राईबर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकला लाईव्हला किंवा व्हिडिओ बघू शकता. जवळचेच असतात त्यांना माहित नाही की ही व्हिडिओ बनवते का. कधी कधी यांच्या जवळचे म्हणजे जे जे यांना ओळखतात ते जर यांच्या फोनवर माझा फोटो किंवा बघितला तर बोलतात, हापसे बोलले तर तुमची मिसेस व्हिडिओ बनवते का? कुठून लाईव्ह बघताय? ताई, मी नीलम हायस्कूल जवळ राहतो. काकाच्या ढाब्यापासून आत गेल्यावर आहे, तिथे राहतो मी. नीलम हायस्कूल यांना माहित असेल, यांना मी विचारते. नीलम हायस्कूल, कारण मला तर ती गायत्री गायत्री हायस्कूल ते तेवढं माहिती आहे, हे नाही माहिती मला. ताई, मी तुमच्या रीलला कमेंट केले आहेत. हो का? पण आता तुम्ही लाईव्हला आला ना, त्यामुळे आता मला माहित झालं. हा, मी बघितलेत ताई, तुम्ही रिप्लाय दिला नाही, आम्ही कमेंट केलते, ती तुमची कमेंट मी वाचली. कारण त्या दिवशी लाईव्हला मला एकाच्या कोणाच्या कमेंट दिसत नव्हत्या. नेवाळी जवळ ना ताई? हो, डन. तुम्हाला कसं काय माहिती?
नेवाळी जरा जरा, सॉरी, नेवाळी आहे ती इथून थोडी लांब आहे, त्याच्या अलीकडेच आहे मी. एक 5-10 मिनिटं झालं की की 50% डाटा संपतो. लाईव्ह घ्या, व्हिडिओ बनवा. भाऊ जवळ जर जे हे आता कमेंट केली ना बाजीराव यम, तर जवळ कुठे असाल तर नक्की भेटा. यांना मी विचारते. आज आपले दुसरे भाऊ कोण आले नाहीत लाईव्हला. तर अजून काय चाललंय तुमचं? कमेंट मला तुमच्या दिसत नाहीत का तुम्ही करा नाही? कारण काय काय नेवाळीचे आहेत, जेव्हाही कामावर जातात तेव्हा यांना विचारतात. व्हिडिओ छान असतात वहिनीचे, कमेंट येतात. बघा तुम्ही लांबून विचारता ताई तुम्ही कुठे राहता किंवा छान व्हिडिओ आहेत. हो, आमचे गाववाले नातेवाईक राहतात ताई. नेतवली, सॉरी मी माझी नेवळ बोल, नेतवलीमध्ये का? हो, आम्ही राहिलो होतो तिथं नेतवलीमध्ये. आता नाही, आधी राहिले होते. कारण ज्या रूम मध्ये राहिलो होतो, 1-2 महिने राहिलो होतो, तिनं नंतर बोलली की वर्षाचं भाडं पाहिजे आणि आम्हाला ती रूम आवडली नव्हती, त्यामुळे आम्ही नाही तिथं राहिलो. तर तिनं कंप्लीट 12 महिन्याचे पैसे घेतले होते. आता आम्ही जयंतीला पण गेलतो नेतवलीला, पण अंधार खूप होतं, त्यामुळे लाईव्ह किंवा व्हिडिओ काही बनवले नाही. ते शॉर्ट व्हिडिओ 2-3 बनवले, कारण अंतर स्वरा रात्रीमुळे जास्त रडत होते, त्यामुळे जास्त व्हिडिओ बनवायला नाही जमला. भाऊ नेतवलीला आल्यावर एकदा नक्की भेटा.
लाईव्हला लाईक पण करा. स्वराची आज मस्ती चालली, इकडून तिकडं, तिकडून इकडं. तर अजून काय? कारण आज तर मी चहा नाही घेत बोलते, पण आज मला आयता चहा म्हणजे माझे मिस्टर बनवून आणणार आहे, त्यामुळे मस्त चहा पिणार आहे आता. तुमचा झाला चहा नाश्ता? नेवाळीला माझा भाऊ राहतो ताई. हो का? इथून ते थोडेच लांब आहेत. म्हणजे मी आता सध्या राहते ना, ते स्वतःचं घर नाही, त्यामुळे मी इथला मेन पत्ता देत नाही. जर आपलं स्वतःचं घर असतं, मी नंतर जर नाही राहिले तर तुम्ही इथे येऊन बघितलं तर मग, त्यामुळे मी नाही इथला पत्ता देत. मी किनवट जवळ राहते एवढं बोलते. सध्या मी कल्याणमधून बोलते. हो, होय, चहा बोलले होते ना. हा, आज स्पेशल चहा अद्रक मारके. हा, आले आले. हो, हा, चालन. तर अजून कोणाला काय बोलायचं? <laughs> हो, आले. हम्म. चालेल, तर कुणाला काय बोलायचंय? हो, तर चला, तर मी लाईव्ह बंद करते आणि आज बघू ब्लॉग बनवायचं झालं तर मी ब्लॉग बनवून टाकते. तर thank you. जे कोण लाईव्हला नवीन बघताय, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.